नगरसेविका शीतल महेंद्र गायकवाड़ यांनी पाणी टंचाईवर तोडगा काढण्यासाठी आर एस गेट मोहने येथील बंद अवस्थेत असलेला पंप पुन्हा सुरू करण्याची व आवश्यक ठिकाणी नवीन जलवाहिन्या टाकण्याची पालिका प्रशासनाला लेखी तक्रार केली आहे. पूर्वी महानगरपालिकेने मोहने, जेतवन, तिपन्ना नगर, गालेगाव, महात्मा फुले नगर, यादव नगर, मोहने कोलीवाडा या परिसराकरता आर एस गेट मोहने येथे पंपगृह बांधला होता. त्यावेळी या भागात मुबलक पाणी पुरवठा होत होता, परंतु काही वर्षानंतर हा पंप नादुरुस्त झाला व तो बंद करण्यात आला. त्यावेळी कारण सांगितले की मोहली केंद्रातून या भागाला थेट पाणी मिळेल. तेव्हा काही ठिकाणी एन आर सी कंपनीकडून देखील पाणी मिळत होते, परंतु दिवसेंदिवस या परिसरामध्ये नवीन बांधकाम झाली, काही गृहसंकुलनं तर चार मजली तर चाळी बांधण्यात आल्या. त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी चोरी होऊ लागली व वाढती लोकवस्ती, लोकसंख्या विचारात घेता मागणी अधिक व पुरवठा कमी झाला. जुन्या रहिवाशांना पाणी मिळत नाही तर नवीन वस्तीला पाणी मिळते कुठे? तर थेट मेन लाईनला टॅप मारून अनधिकृतपणे पाणी वापरले जाते. बिल भरणाऱ्यांना पाणी नाही, फक्त बिल येते तर चोरी करणाऱ्यांना फुल पाणी मिळते, अशी परिस्थिती यामुळे निर्माण झाली. त्यासाठी जर हा पंप गृह पूर्ववत सुरू केल्यास सध्या जी पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे ती दूर होईल, म्हणून रिपब्लिक पक्षाच्या नगरसेविका शीतल महेंद्र गायकवाड़ यांनी सदर पंप लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, जल अभियंता, कार्यकारी अभियंता, पाणी पुरवठा यांना अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखी स्वरूपात केली असून आवश्यक ठिकाणी नवीन जलवाहिन्या टाकाव्यात यासाठी निवेदन दिले आहे.